यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, तिसरी चौथी MTS BTS, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचे उपयुक्त अशी तासिका बुद्धिमत्ता सॉरी मराठी भाषा नवोदय स्कॉलरशिप, 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची उपयुक्त अशी तासिका मराठी किंवा भाषा उतारे हा घटक आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. त्यामध्ये आपण उतारा क्रमांक 132 आजच्या तासिकेमध्ये अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक 132 अभ्यासणार आहोत. तर उतारा अभ्यासत असताना आपण उतारा वाचनाच्या अगोदर त्या उतार्याखालील 5 प्रश्न काय आहेत ते आपण वाचू. त्यातील पहिला प्रश्न आहे का आहे, खालीलपैकी पृथ्वीचा मुकुटमणी कोणास म्हटले जाते? पर्याय ए विदेशी लोक, B Bharat, C Takshashila, D Chanakya. D Chanakya. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, उतार्यामध्ये किती नद्यांचा उल्लेख केला आहे? ए 6, बी 7, पर्याय सी 5, पर्याय डी 10. उतार्यामध्ये किती नद्यांचा उल्लेख केला आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. गौतम अहिंसा, राम पर्याय बी, पर्याय ए आहे गौतम अहिंसा, ही जोडी आहे गौतम आणि अहिंसा. पर्याय बी राम मर्यादा, सी युधिष्ठिर दानशूरता, डी कृष्ण कर्मयोग. कृष्ण कर्मयोग. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, मानवतेला बोध कोणी दिला? A Gautam, B Chanakya, C Tulsidas, D महापुरुषांनी. प्रश्न क्रमांक 5, काव्यवैभवाने जगाला विस्मित कोणी केले नाहीत? पहा प्रश्न काय म्हणते, काव्यवैभवाने जगाला विस्मित कोणी केले नाहीत? पर्याय A Dnyaneshwar, B Bhavabhuti, C Panini, D Kalidas. तर अशा प्रकारे आपण या उतार्याखालील 5 प्रश्नांचा आपण वाचन केलेलं आहे, 5 प्रश्न आणि त्यांचे पर्याय. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी आता या आपण जे उतार्याखालील जे प्रश्नांचं वाचन केलेलं आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पाहता येईल, म्हणजे आपल्याला त्यातली उत्तरे त्या ठिकाणी आपल्याला मिळतील. पहा उतारा वाचन करू आपण. का आहे उतारा? भारत देश म्हणजे पृथ्वीचा मुकुटमणी. पहा काय म्हणतंय, भारत देश म्हणजे पृथ्वीचा मुकुटमणी आहे. भारत का आहे? पृथ्वीचा मुकुटमणी आहे. त्यामध्ये संपत्तीचे विपुल भांडार आहे. सगळे महत्वाचे धातू भारतात सापडतात. गंगा, यमुना, कृष्णा, गोदावरी, कावेरी आणि नर्मदा. किती नद्याचे नाव आलेत? गंगा 1, यमुना 2, कृष्णा 3, गोदावरी 4, कावेरी 5 आणि नर्मदा 6. या 6 नद्यांची नावं आलेली आहेत उतार्यामध्ये. आपल्या अमृत जलाने त्याच्या भूमीचे सिंचन करतात. तेथील कसलेल्या जमिनीत सदैव सोने पिकते. ऋतूचे चक्र सदैव मनाला आकृष्ट करते. भारत भूमीच्या आकर्षणाने विदेशी लोक नेहमीच आकर्षित होतात. अनेक विदेशी लोकांनी येथे कोणत्या ना कोणत्या निमित्ताने येऊन ज्ञान आणि वैभव प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न केला.
अनेक महापुरुषांनी येथे जन्म घेऊन मानवतेचा बोध दिला. अनेक महापुरुषांनी येथे जन्म घेऊन मानवतेचा बोध केला. रामाची मर्यादाशीलता, पहा रामाची काय आहे? मर्यादाशीलता. कृष्णाचा कर्मयोग, गौतमाची अहिंसा, युधिष्ठिराचा धर्म. पहा रामाची मर्यादा, कृष्णाचा कर्मयोग, गौतमाची अहिंसा, गौतम म्हणजे गौतम बुद्ध, युधिष्ठिराचा धर्म, कर्णाची दानशूरता, अर्जुनाचे युद्ध कौशल्य आणि महावीरांची करुणा ही जीवन चरित्राच्या आदर्शांची अनुपम उदाहरणे आहेत. पहा परत एक वेळा वाचतो, कारण की यावरती आपल्याला प्रश्न आहे खाली. रामाची मर्यादा, कृष्णाचा कर्मयोग, गौतमाची अहिंसा, युधिष्ठिराचा धर्म, कर्णाची दानशूरता, अर्जुनाचे युद्ध कौशल्य आणि महावीरांची करुणा ही जीवन चारित्र्याच्या आदर्शांची अनुपम उदाहरणे आहेत. भारताचा इतिहास गौरवाच्या सर्वोच्च शिखरावर पोचलेला होता. नालंदा आणि तक्षशिला विज्ञानाच्या अध्ययनाची अद्भुत केंद्रे होती. पाणिनीसारखे व्याकरणकार आणि चाणक्यासारखे अर्थतज्ञ व राजकारणपटू तक्षशिला विद्यापीठाचे अध्यापक होते. जगातील सर्वात प्राचीन ग्रंथ वेद, उपनिषदे आणि गीता यांची निर्मिती भारतामध्ये झाली. पहा, जगातील सर्वात प्राचीन म्हणजे सर्वात जुने ग्रंथ, त्यामध्ये वेद, उपनिषदे आणि गीता यांची निर्मिती कुठे झाली? भारतामध्ये झाली. व्यास, भवभूती, कालिदास, ज्ञानेश्वर, तुकाराम, तुलसीदास यासारख्या प्रतिभावंतांनी आपल्या काव्यवैभवाने म्हणजे त्यांच्या कवितांनी, काव्यवैभवाने जगाला विस्मित केले, जगाला विस्मित केले. पहा या ठिकाणी आपण हा उतारा वाचलाय. माझ्या मते सर्व पाचीच्या पाची प्रश्नांची उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहेत. तर मग पहा, पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी? पहिला प्रश्न, खालीलपैकी पृथ्वीचा मुकुटमणी कोणाला म्हटलेले आहे? पहिल्याच ओळीत आहे.
भारत देश म्हणजे पृथ्वीचा मुकुटमणी. मुकुटमणी कोणाला म्हटलेला आहे? तर मुकुटमणी भारताला म्हटलेला आहे. कोणाला म्हटलेला आहे? भारताला म्हटलेला आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. मुकुटमणी कोणाला म्हटलेलं आहे? भारताला म्हटलेलं आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. विदेशी लोकाला म्हटलेलं आहे का? नाही. तक्षशिला नाही. चाणक्य नाही. तर कोणाला म्हटलेलं आहे? भारताला म्हटलेलं आहे. पर्याय क्रमांक बी. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 2. का आहे प्रश्न क्रमांक 2? उतार्यामध्ये किती नद्यांचा उल्लेख आलेला आहे? पहा, मी वाचून दाखवतो वेळेस मोजलं पण होतं. त्या ठिकाणी 6 नद्यांचा उल्लेख आलेला आहे. कोणकोणत्या आहेत? पहिली नदी आहे गंगा, दुसरी यमुना, तिसरी कृष्णा, चौथी गोदावरी, पाचवी कावेरी आणि सहावी नर्मदा. या उतार्यामध्ये 6 नद्यांचा उल्लेख आलेला आहे. उतार्यामध्ये किती नद्यांचा उल्लेख केला आहे? 6. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? 6. पर्याय क्रमांक ए. या उतार्यामध्ये 6 नद्यांचा उल्लेख केलेला आहे. पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 2, उत्तर पर्याय क्रमांक ए. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आयुष, दुर्गा, स्पंदन, धनश्री, घुगे, बनकर, कोळेकर, दडस, वरद, वृषाली, खरात, शेंडे, अमृता. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. पर्याय ए आहे गौतम अहिंसा, बी आहे राम मर्यादा, युधिष्ठिर दानशूरता, डी कृष्ण कर्मयोग. चुकीची जोडी शोधा. तिसऱ्याचं उत्तर गौतमाची अहिंसा बरोबर आहे, आपल्याला चुकीची म्हणतंय हे बरोबर आहे. रामाची मर्यादा, मर्यादा पुरुषोत्तम राम, रामाची मर्यादा. युधिष्ठिराचा धर्म दिलेला आहे उतार्यामध्ये, पण इथं काय दिले? दानशूरता. ही कर्णाची दानशूरता आहे. मग चुकीची जोडी का आहे? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल आपलं, कारण की युधिष्ठिराचा धर्म आहे. लक्षात ठेवा आपल्याला, युधिष्ठिराचा धर्म आणि कर्णाची दानशूरता. या ठिकाणी कर्णाची दानशूरता युधिष्ठिराच्या पुढे दिले, म्हणजे ही चुकीची जोडी आहे. आणि कृष्णाचा कर्मयोग हेही बरोबर आहे. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. युधिष्ठिराचा धर्म असायला पाहिजे होतं, तिथं दानशूरता दिलेला आहे. उत्तर C Ghogre, Rokade, Dhanashree, Spandan, Ghuge, Bankar, Jadhav, Dadas, arts, Rokade, Kamble, Shinde, Spandan, Durga. चला दुर्गा, सध्या नवरात्रीचे 9 दिवस आहेत. चला आपल्याला आशीर्वाद आहे. आपल्या तासिकेमध्ये एक दुर्गा आहे. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. का आहे प्रश्न क्रमांक 4? मानवतेचा बोध कोणी केला? मानवतेचा बोध कोणी केला? A Gautam, B Chanakya, C Tulsidas, D महापुरुषांनी. तर कोणी केला पहा, या ठिकाणी दिलेला आहे. पहा, अनेक महापुरुषांनी येथे जन्म घेऊन मानवतेचा बोध केला. कोण केला? अनेक महापुरुषांनी. मानवतेचा बोध कोणी केला? अनेक महापुरुषांनी केला. मग पर्यायामध्ये आपल्याला गौतम दिलेला आहे, तुळशीदास दिलेला आहे. गौतम येईल का? नाही. त्यानंतर चाणक्य येईल का? नाही. तुळशीदास येईल का? नाही. तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. आणि कोणी एकानी नाही तर अनेक महापुरुषांनी मानवतेचा बोध, अनेक महापुरुषांनी येथे जन्म घेऊन मानवतेचा बोध केला. त्यामध्ये मग रामाची मर्यादा, कृष्णाचा कर्मयोग, गौतमाची अहिंसा, युधिष्ठिराचा धर्म, कर्णाची दानशूरता, अर्जुनाचे युद्ध कौशल्य आणि महावीरांची करुणा हे काही उदाहरणं दिलेली आहेत. पण असे अनेक महापुरुष होऊन गेले की ज्यांनी आपल्याला इथं मानवतेचा बोध दिलेला आहे. मग कोण? अनेक महापुरुषांनी. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 4 उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी, अनेक महापुरुषांनी आपल्याला मानवतेचा बोध दिलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. काव्य वैभवाने जगाला विस्मित कोणी केले नाहीत? पहा प्रश्न काय म्हणते, काव्य वैभवाने जगाला विस्मित कोणी केले नाहीत? नाहीत म्हणले शेवटी पर्याय ए ज्ञानेश्वर, पर्याय बी भवभूती, पर्याय सी पाणिनी आणि पर्याय डी कालिदास. ज्ञानेश्वर आणि ओव्या लिहिल्या, भवभूतींनी लिहिल्या, कालिदासांनी रामायण गीत राम म्हणजे रामायण लिहिलं, तुलसी तर आपल्याला या ठिकाणी पाणिनी हे व्याकरणकार होते. तर या ठिकाणी दिलेला आहे पहा, व्यास भवभूती, भवभूती आलेला आहे, कालिदास इथं आलेला आहे, ज्ञानेश्वर आले, तुकाराम, तुलसीदास यासारख्या प्रतिभावंतांनी आपल्या काव्यवैभवाने जगाला विस्मित केले. या ठिकाणी पाणिनी नाव नाही, तर ज्ञानेश्वरांनी केलेला आहे, भवभूतींनी केलेला आहे, कालिदासांनी केलेला आहे, पण पाणिनी कवी नव्हते. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल, पाणिनी, पर्याय क्रमांक सी. ज्ञानेश्वर येईल का? नाही. भवभूती नाही, कालिदास नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी, पाणिनी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. या ठिकाणी उतारा आणि त्याखालील 5 प्रश्न झालेले आहेत. चला, वेदिका बलकी चौथीची विद्यार्थिनी आहे, खूप हुशार आहे ती, सतत आपल्या प्रत्येक तासिकेमध्ये असते. सई धपाटे, बनकर, घुगे, कोळेकर, प्राची माने, दुर्गा. चला, दुर्गा मंदाडे. चला, या ठिकाणी ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. चला, आपलं Navodayawalla ॲप जर डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्या. ते आपल्या ग्रुपवरती त्याची मी लिंक टाकत आहे दररोज संध्याकाळी, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, त्या लिंकला टच करून तुम्ही तो डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी आपल्याला विविध चाचण्या आहेत त्या तुम्ही सोडवत चला. तर चला या ठिकाणी थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Guruji शेती योजना. चला, 7:30 वाजता आपली बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्यामध्ये आपण कूट प्रश्न कोडे हा घटक अभ्यासणार आहोत. त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.